मंजूर झालेल्या विहिरीसाठी सोलार, तुषार सिंचन व ठिबक सिंचन साहित्य मंजूर करण्यासाठी वीस हजार रुपयांची लाच घेताना कृषी विस्तार अधिकारी बाळासाहेब पुंडलिकराव सूर्यवंशी याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने वीस हजाराची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. हदगाव तालुक्यातील एका तक्रारदार व्यक्तीला तीस सप्टेंबर रोजी स्वावलंबन योजनेअंतर्गत विहीर मंजूर झाली होती. मात्र विहिरीवरील सोलार व सिंचन साहित्य मंजूर करण्यासाठी तक्रारदाराने कृषी विस्तार अधिकाऱ्याकडे नियमानुसार विनंती केली. मात्र कृषी विस्तार अधिकारी बालासाहेब सूर्यवंशी यांनी याकरिता वीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे लेखी तक्रार केली होती. मनाठा, तालुका हदगाव येथे ही लाच मागण्यात आल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचला. त्यानुसार सूर्यवंशी याने तक्रारदाराला नांदेडच्या चैतन्यनगर परिसरातील नंदी हॉटेलमध्ये येण्यास सांगितले. तक्रारदार व लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पथक एक ऑक्टोबर रोजी सायंकाळी या हॉटेलमध्ये पोहोचले. यावेळी बालासाहेब सूर्यवंशी याला तक्रारदाराकडून वीस हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. बाकीचे सोपस्कर उरकून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली. विमानतळ पोलिसांनी सूर्यवंशीला अटक केली. सूर्यवंशी याच्याकडून दोन हजार सहाशे रुपये रोख, ओळखपत्र, आधार कार्ड व पॅन कार्ड जप्त करण्यात आले असून त्याच्या राहत्या घराची झडतीही घेण्यात आली. पोलीस उपअधीक्षक राहुल तरकसे, प्रशांत पवार, रसूल तांबोळी यांनी हा सापळा यशस्वी केला.